पुद्दुचेरीत एका अल्पवयीन मुलीला आईच्या जातीचं प्रमाणपत्र देण्यास सर्वोच्च न्यायालयाची परवानगी. महाराष्ट्र सरकारनेही सगे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करावी, मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची मागणी. आंध्र प्रदेशमध्ये पुद्दुचेरीत एका अल्पवयीन मुलीच्या शिक्षणाची सोय करण्याच्या उद्देशानं एका दुर्मिळ निर्णयात सर्वोच्च न्यायालयानं तिच्या आईच्या जातीच्या आधारावर जात प्रमाणपत्र देण्याचे आदेश दिलेत. त्यामुळे या निर्णयानुसार राज्य सरकारनं सगळे सोयरे आमच्या व्याख्येनुसार कायद्याची अंमलबजावणी करावी, अशी मागणी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी आज दिनांक नऊ रोजी मंगळवारी दुपारी बारा वाजता अंतरवाली सराटीत माध्यमांशी बोलताना केली आहे. जरांगे यांनी उपोषणावेळी सरकारला दिलेल्या ड्राफ्टनुसार आईची जात त्या मुलाला किंवा मुलीला लागली पाहिजे आणि त्यानुसार सरकारनं जात प्रमाणपत्र द्यावेत अशी मागणी केली होती. असाच एक दुर्मिळ निर्णयात पुद्दुचेरी येथील एका अल्पवयीन मुलीला शिक्षणासाठी तिच्या आईचं जात प्रमाणपत्र देण्याचे आदेश दिलेत. यांचा जरांगे यांनी दाखला दिलाय.
शेवटी आपल्या अ, नात्यात आणि आपल्या रीतीबीती अ, जो अ, परंपरेनुसार जो कुळात अ, अ, रीतीबीती व्यवहार होतो ना, त्या संदर्भात माझं म्हणणं आहे की सगळे सोयरे अ, त्या पद्धतीनं लागू झालं पाहिजे. आईची जात मुलाला लागायला पाहिजे. जे आपल्या परंपरेनं, आपल्या रूढी परंपरा आहेत पूर्वीच्या पिढ्यांना पार आलेल्या आपल्या अ, अ, काय म्हणते त्याला, गोत्रातल्या, आपल्या गणगोतातल्या त्या आईचं शंभर टक्के अ, मुलाला जातीचं प्रमाणपत्र मिळायलाच पाहिजे. आणि अ, खरंच अभिनंदन करायला लागेल अ, माननीय अ, सुप्रीम कोर्टाचं की त्यांनी हा आईच्या जातीचा अ, निकाल दिला आहे की आईची जातसुद्धा मुलाला लागलीच पाहिजे आणि एकदम चांगला निर्णय. त्यानुसार आता अ, महाराष्ट्रातल्या सरकारनं, अ, फडणवीस सरकारनं अ, सगळ्या सोयरीची जी आपली अधिसूचना काढलेली आहे आम्ही दिलेल्या आमच्या व्याख्याप्रमाणे, आता तिचीसुद्धा अंमलबजावणी सरकारनं करावी या अधिवेशनात, अशी मी अ, मुख्यमंत्र्यांना देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो की आईची जात पण लागायला पाहिजे आणि सगळे सोयरीची अधिसूचना काढलेली अ, मराठा आरक्षणाच्या संदर्भातली तिचीसुद्धा अंमलबजावणी होणं गरजेचं आहे.